Bhoomiputra news, वास्तव बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार हे रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील शिवरत्न या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी हेलिकॉप्टरने येणार आहेत. परंतु खासदार शरद पवार हे शिवरत्न या निवासस्थानी रविवारी सायंकाळी चार वाजता मोहिते पाटील यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित राहणार नाहीत. मात्र या पक्षप्रवेशावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील आणि इतरांचा पक्षप्रवेश होणार आहे. रविवारी सायंकाळी चार वाजता मोहिते पाटील यांनी शिवरत्न या आपल्या निवासस्थानी समर्थकांची बैठक बोलावून या बैठकीत आपण बोलूयात आणि निर्णय घेऊ ही टॅगलाईन वापरून बैठक आयोजित केली आहे. या बैठकीतच धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश होणार आहे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचा सोळा एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार आणि आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माढा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार हे स्नेहभोजनासाठी शिवरत्नावर येणार आहेत, परंतु पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित राहणार नाहीत. ते रविवारी सकाळी अकरा वाजता शिवरत्नावर येतील आणि दुपारी एक वाजता परत माघारी जातील. मात्र त्यांच्या समवेत ज्यांनी शरद पवार आणि मोहिते पाटील यांच्यात दिलजमाई केली ते संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हेही या स्नेहभोजनाच्या वेळी शिवरत्नावर उपस्थित राहणार आहेत. सोळा एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटील यांचा माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सोलापूर येथे शरद पवार उपस्थित राहतील. धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील परिवारातील कोणाकोणाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होणार हे मात्र अद्याप गुलदस्त्यात असलं तरीही भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश होणार नाही, ते भाजपमध्येच राहतील अशी खात्रीलायक माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यापैकी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे नेमका कोणाचा प्रचार करतील हे मात्र येणारा आगामी काळच ठरवेल. संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.